सत्काराला उत्तर देण्यासाठी मी आदरणीय कुमार मंडपे सरांना विनंती करतो की अगदी थोडक्यामध्ये आपण सत्काराला उत्तर द्यावं.
विचारमंचावरील सर्व मान्यवर, माझ्यासमोर आणि पाठीमागं उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, मी पहिला लेख जो कवडसेचा उल्लेख झाला होता त्या कवडसेच्या मध्ये लिहिलेला होता, तो म्हणजे आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये गुणवऱ्याला ज्या धडकांचा कार्यक्रम व्हायचा, धडका म्हणजे माणसं पळत पळत जायची बौद्ध समाजातली, आणि देवळाच्या भिंतीवरती गुळगुळीत असा दगड असायचा, 40 फुटावरून जायची, पळत पळत जाऊन सूर मारायची, पाण्यात सूर जसा मारतात तसा, आणि त्याला धडक देऊन कपाळाला धडक द्यायची. त्याच्यामध्ये एक माणूस वारला आणि वारल्यानंतर मग आम्ही त्यात लक्ष घालून 2-3 महिने अगोदर प्रबोधन वगैरे केलं आणि त्याविषयीचं, आणि ते बंद केलं, त्याविषयीचा मी तो लेख लिहिला होता. सांगायचा प्रसंग असा की तो लेख प्रसिद्ध झाल्यानंतर आता आमचे कार्यकर्ते बेळगावचे, कर्नाटकमधून या ठिकाणी आलेले आहेत, तर त्या बेळगावच्या याच्यामध्ये त्यांनी एक पुरस्कार जाहीर केला होता, रणझुंजार पुरस्कार. आणि त्या रणझुंजार पुरस्काराला ते कवडसा मासिक मी पाठवलं होतं आणि त्याला तो पुरस्कार मिळाला. मिळाल्यानंतर मी ज्यावेळेला तिकडे जाणार होतो त्यावेळेला दाभोळकरांना म्हटलं असा असा पुरस्कार आहे, आणि त्यांना मग मला बोलवले. त्यावेळेला दाभोळकर म्हणाले की तुम्ही जाणारच असाल तर तुम्ही त्यांना विचारा, ते आपल्याशी जोडून घेतील का महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला, आणि म्हणून तुम्ही तिथं हजर राहा. म्हणून मी तिथं गेलो. विशेष म्हणजे ती अंधश्रद्धा निर्मूलन समिती आपली आहे 1989मध्ये स्थापन झालेली, आणि ती होती 1975मध्ये रजिस्टर झालेली होती. आणि त्या लोक त्या काळापासून त्यांनी आपल्याला जोडून घेतलं. आज सुद्धा त्यांचे कार्यकर्ते या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. दुसरा प्रसंग असा आहे की आर्डे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की वार्तापत्राला तिकीटं लावावं लागायची, तिकिटाचा खर्च मोठा असायचा आणि तो झेपायचा नाही, म्हणून पोस्टाचा नंबर मिळतो का हा प्रसंग आला होता. आणि म्हणून मी आणि दाभोळकर दिल्लीला गेलो होतो आणि दिल्लीला जाऊन तिथं विनंती करून अर्ज करून आणि मग तिथून तो पोस्टाचा नंबर आला आणि आपल्या वार्तापत्र वितरण करणं अतिशय सुलभ झालं. याच्यामध्ये एकदा दाभोळकर बसले असताना साताऱ्यामध्ये काही प्राध्यापक समोर बसलेले होते आणि चर्चा अशी होती की मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीत काम करतो तसा मी रयत शिक्षण संस्थेमध्ये 2 जिल्ह्याचा प्रमुख होतो इन्स्पेक्टर म्हणून. त्यामुळं एका प्राध्यापकाने विधान असं केलं की मंडपे सर आल्यानंतर काय की वार्ताहरचे वर्गणीदार व्हायला फार सुलभ काम आहे, त्यांना काय कुणी नाही म्हणणार नाही.
माझ्यासमोर म्हणाल्यानंतर म्हटलं तसं नसतं हे, कारण नाही म्हणणारी माणसंसुद्धा असतात. आम्ही आमच्या साताऱ्यामध्ये वितरण करत असताना एकदा एका वर्षी वितरण केलं आणि दुसऱ्या वर्षी पुन्हा तिथंच गेलो. गेल्यानंतर तो गृहस्थ बाहेर आला आणि त्यांना असे कान धरले आणि तो म्हणाला, तुम्ही जे लिहिलेलं आम्हाला वाचवत नाही, त्यामुळं आम्हाला तो अंक नको. मी म्हटलं असं काय त्याच्यामध्ये लिहिलंय की तुम्हाला वाचवत नाही? पुढं तो म्हणाला की आम्ही कट्टर हिंदू आहोत, त्यामुळं तुमचा हा मासिक आम्हाला नको. कट्टर हिंदू म्हटल्यानंतर मी थांबलो नाही. ठीक आहे, बघूया तर तुम्ही कट्टर हिंदू कोण आहे, म्हणून मी त्यांच्या घरामध्ये असा घुसलो. माझ्याबरोबर आमचे एक हेडमास्तर VY Patil होते. मी त्यांना विचारलं की तुम्ही कट्टर हिंदू म्हणजे तुमची जात कोणती? त्यामुळं तो मनुष्य लटपटला आणि तो म्हणाला, नाही तसं आम्ही मराठ्याचंच, परंतु म्हटले आम्हाला हे तुमचं वाचवत नाही. मग त्याला मी सांगितलं वर्णव्यवस्था, हे सगळं आम्हाला ज्ञान साळुंक्यांच्यातून मिळालं होतं. वर्णव्यवस्था, त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळी हे कट्टर हिंदू असता त्यावेळी वर्ण मानता, आणि वर्ण मानता म्हणजे तुम्ही बाकी एक ब्राह्मण सोडला तर तुम्ही सगळे शूद्र आहात, तुम्ही शूद्र आहात. हा मासिकाचा अंक घ्या, आणि त्यांना अंक देऊन आलो आणि पुढच्या वर्षापासून तो बंद झाला. म्हणजे अशा बारीक सारीक गोष्टीमधून हे खरोखर मासिक मोठं मोठं होत गेलं, त्याचा मला आनंद आहे. या सध्या thank you very much.